बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुमच्या मनात ध्यानात येणारे विचार आचार तुमचे आयुष्य भविष्य घडवू शकते. बांधवांनो, तुमच्या मनात ध्यानात येणारेच विचार आचार पुढील आयुष्य भविष्य घडवते. जर नकारात्मक विचार केले तर तुमच्या जीवनात सर्व नकारात्मक होत शकते आणि जर सकारात्मक विचार केले तर मात्र सकारात्मक होऊ शकते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावातील दोन उच्चशिक्षित तरुण होते. एका गावात दोन उच्चशिक्षित तरुण राहत होते. मात्र उच्चशिक्षित तरुण होते, मात्र त्यांच्या घरची परिस्थिती हलाखीची होती. मग त्यांच्या घरची परिस्थिती हलाखीची असल्यामुळं त्यांच्या घरच्या ठरवलं की बाबा आपल्या घरची परिस्थिती हलाखीची आहे, परंतु आपल्या मुलांना आपण हे करूया, उच्च दर्जा शिक्षण देऊया. त्याला शहरात ठेवलं आणि त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही कामधंदा करा, काहीतरी शोधा आणि तुम्ही उद्योग व्यवसाय करा. त्यातील एकानं असं ठरवलं की आपण जर आपण कामधंदा केला तर आपण दुसऱ्याचे गुलाम होऊ शकतो, म्हणजे टायमावर जाणं, टायमावर येणं असं होऊ शकतं. तर आपण काय करू, स्वतंत्र उद्योग करू, म्हणजे एक ऑटो घेऊ फायनान्सवर, आणि फायनान्सवर ऑटो घेऊ आणि प्रत्येक एरियामध्ये ते ऑटो चालू, असं त्या दोघांनी एकानं ठरवलं. दुसरा नकारात्मक विचार करायला, बाबा आपण केला नाही फिटला तर ऑटो याने घ्या, फायनान्सवर घ्या, नाही फायनान्स नाही फिरला तर ऑटोवाले ओढून नेतील, तर इथं कॉलेजला जाणं होणार नाही, म्हणजे क्लास करणं होणार नाही, असं ते सगळं त्याचे नकारात्मक विचार होते. नकारात्मक विचार त्या मनात येत होते. दुसऱ्याचे मात्र सकारात्मक विचार होते. जो सकारात्मक विचार करत होता तो त्याच्या जीवनात आणि कार्यातही यशस्वी झाला, म्हणजे तो नोकरी केला लागला आणि इकडे सुद्धा त्याने कमाई केली. आणि जो नकारात्मक विचार होता त्याच्या जीवनातही अपयशी ठरला आणि त्या कार्यातही अपयशी ठरला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि बंधू एवढंच की माणसांनी जास्तीत जास्त सकारात्मक विचार जवळ ठेवावे व पुढे जीवन जगताना जर नकारात्मक विचार जवळ ठेवले तर मात्र असं होऊ शकतं बांधवांनो, म्हणजे जीवनात अपयश शकतं. एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी सांगा बंधू. धन्यवाद बनवून पुढे ऐकल्याबद्दल.